आषाढी एकादशीचे औचित्य साधून शिवसेना उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नवी मुंबई महिला जिल्हा संघटक सरोज पाटील यांच्या माध्यमातून सप्तकन्या सेवाभावी संस्थेच्या सहकार्याने विठ्ठल रखुमाईंचे मूर्तीपूजन आणि फराळ वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन आग्रोळी गावातील शिवसेना शाखेत करण्यात आले होते. यावेळी भक्तांनी मोठ्या संख्येने मूर्ती दर्शन आणि फराळाचा लाभ घेतला.
रामकृष्ण हरी माऊली. आज आषाढी एकादशी आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आज आमच्या कार्यालयामध्ये शिवसेना आणि सप्तकन्या सेवाभावी संस्था याच्या माध्यमातून फराळ वाटपाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. आणि सांगायचं मुख्य उद्देश म्हणजे ह्या वर्षी मी पहिल्यांदा पंढरीच्या वारीला गेले होते आणि त्या वारीमध्ये जाऊन मला इतका आनंद आणि सुख अनुभवता आलं आणि त्यासाठीच मी आज माझ्या ऑफिसमध्ये सप्तकन्या सेवाभावी संस्था आणि शिवसेनेच्या माध्यमातून हा फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आणि विठ्ठल रखुमाईंची पूजा अर्चना करून अभिषेक केला होता. आज तुम्ही बघाल की आपला देश अतिशय सुजलाम आणि सुफलाम आहे, तरी देखील मी पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे की चांगला पाऊस, पीक पाणी चांगलं होऊ दे, आमच्या शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सुटू दे, कारण शेतकरी जर चांगला असला तर आपण सगळं जनसंपर्क, सगळी जनता आपली चांगली असते. आणि तुम्ही बघत आहात की आता ह्या समाजामध्ये आपण 21व्या शतकाकडे वावरत आहोत, स्त्री अतिशय पुढे गेलेली आहे, तरी देखील आपल्याला रोज आपण बघतोय वर्तमानपत्रामध्ये काही ना काही घटना घडतच आलेल्या आहेत. तर मी पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे, हे पांडुरंगा, ह्या जगामध्ये जी विकृती फैलावलेली आहे ती कुठेतरी संपुष्टात आली पाहिजे. आणि पांडुरंगा, ज्याप्रमाणे तुम्ही अध्यात्मामध्ये जन्म घेऊन तुमची कहाणी सांगितली होती, त्याचप्रमाणे आज या इथे आपल्या या जनलोकात येऊन आपण आपला साक्षात्कार दाखवून द्यावा आणि जी जी प्रवृत्ती फैलावत चाललेली आहे ती ती कुठेतरी नष्ट व्हावी, हे माझी आपल्याला मनोमन चरणी आपल्या चरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी माऊली.
आज आग्रोळी इथे आमच्या सप्तकन्या सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सरोजताई पाटील यांनी शिवसेना आणि संस्थेतर्फे एक छान असा उपक्रम राबवला आहे, तो म्हणजे आषाढी एकादशीचा. त्यामध्ये वेगळे वेगळे हे होणार आहे, जसं की आता स्थापना झाली, पूजन झालं, आतमध्ये हरिपाठ चालू आहे, दिंडी होणार आहे. इथले जे स्थानिक छोटी छोटी मुलं आहेत, आम्ही जे सदस्य आहोत सर्वजण त्या दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत. याच्यातून ताई एक सगळ्यांना एकोपाचा आणि सगळ्यांनी एकत्र राहावा असा खूप छान संदेश देत आहे.
आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त सरोजताई पाटील आपल्या महिला जिल्हा प्रमुख यांनी एक सप्तकन्या सेवाभावी संस्था यामार्फत तसेच आपल्या पक्षामार्फत जो कार्यक्रम आयोजित केला आहे, पांडुरंगाचं ज्याप्रमाणे इथे आता आरती झाली, त्यानंतर आता हरिपाठ चालू आहे, तसंच फराळाचंही देखील इथे वाटप चालू आहे. आज आम्ही सर्व महिला भगिनी इथे जमलो आहोत. फारच आनंद होत आहे. आज प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन आम्हाला इथे झालं. ताईंना ह्यासाठी ताईंना तसेच ताईंची जी सप्तकन्या सेवाभावी संस्था आहे या सर्वांना पहिलं सर्वप्रथम मी आभार मानते यांचं की यांनी हा उपक्रम इथे राबवला आणि आम्हा सर्वांना याच्यात सामील होण्याचा एक हे दिला, अनुभव दिला.
आषाढी एकादशी निमित्त आज आग्रोळी गावामध्ये माननीय सरोज पाटील मॅडम, आमच्या जिल्हा संघटक, यांनी इथे विठ्ठल रखुमाईचे पूजा केलेली आहे आणि आमच्या पूर्ण नवी मुंबईतले सर्व पदाधिकारी इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांना सगळ्यांना फराळ वाटप व विठ्ठल रखुमाईचं दर्शन व आता इथे दिंडीचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या महिला व सगळी लहान मुलं शाळेतली आधी उत्साहाने अगदी इथे उपस्थित झालेले आहे व दिंडीमध्ये सहभाग घेणार आहेत. आज पांडुरंगाची पंढरी ही दुमदुमलेली आहे. तिथे तिथे वातावरण जसं निर्मिती झाली तसे इथेही वातावरण निर्मिती झालेली आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण इथे उपस्थित राहून आज इथे हा जो पांडुरंगाच्या दर्शनाचा आम्ही सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे व दर्शन घेतलेलं आहे.
एकादशी निमित्त ताईंनी हा जो मोठा प्रोग्राम आयोजित केला, त्याच्यात सर्व महिलांनी म्हणजे साथ देऊन त्यांच्यासाठी हे केलंय. त्याच्यामुळे महिला खूप खुश आहेत आणि पांडुरंगाचं आम्हाला इथेच आग्रोळीमध्ये दर्शन झाल्यामुळे महिला अति उत्साहित आहेत. त्याच्यामुळे महिला खूप खुश आहेत.
आज आषाढी एकादशी निमित्त सरोज मॅडमनी खूप छान आग्रोली गावात कार्यक्रम राबवला आहे आणि त्यांनी तीर्थप्रसादाचं पण आयोजन करण्यात आलं आहे आणि ते प्रसाद घेण्यासाठी खूप महिला आज इथं हजर झाल्या आहेत. आणि आज तसेच ज्या आमच्या बेलापूर विभागातील ज्या नवीन महिला जॉईन झाल्या आहेत त्यांना सुद्धा आज पद देण्यात येणार आहेत. त्यासुद्धा सगळ्या महिला आज खूप उत्साहित आहेत.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, आग्रोळी, नवी मुंबई.